सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे गावामध्ये गेल्या आठ दिवसांपासून दहशत माजवणारा बिबट्या शेवटी जेरबंद झाला आहे. रविवारी सायंकाळी श्याम जैन यांच्या गायीवर हल्ला करून ती ठार करणारा बिबट्या सोमवारी सकाळी सयाजी पाटोळे यांच्या मळ्यामध्ये लावलेल्या पिंजऱ्यात अडकला. हा बिबट्या दोन वर्षांची मादी असून ग्रामस्थांची भीती अजूनही संपलेली नाहीये, कारण लोहशिंगवे आणि परिसरात अजूनही अनेक बिबटे मुक्तपणे फिरत असल्याच्या तक्रारी शेतकरी करत आहेत. गेल्या पंधरा दिवसांत तीन बिबटे जेरबंद झालेले असले तरी अजूनही वंजारवाडी, वडनेर आणि दारणाकाठ परिसरामध्ये बिबट्यांचा वावर सुरू आहे. विशेष म्हणजे या बिबट्यांनी आठ ते दहा कुत्रे, काही वासरे, शेळ्या तसेच जनावरांवर हल्ला करून त्यांना ठार केला आहे. वन विभागाने गावच्या सुरक्षेसाठी वीस पिंजरे बसवले आहेत, परंतु आता ड्रोनच्या साहाय्यानं उरलेले बिबटे पकडलेच पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. सोमवारी सकाळी पिंजऱ्यामध्ये अडकलेल्या बिबट्यांच्या डरकाळ्यांनी गावकरी भयभीत झाले. वन अधिकारी अनिल अहिरराव आणि त्यांच्या पथकानं तातडीने घटनास्थळी धाव घेऊन बिबट्यास नाशिक येथे हलवलं. नाशिक सहकारी साखर कारखान्याच्या जॅकवेलच्या विहिरीमध्ये आणखी एक बिबट्या पडला होता, मात्र तो विहिरीत लाकडी फळीवर बसलेला दिसला. ग्रामस्थांनी माहिती दिल्यानंतर वन विभागाच्या पथकानं धाव घेऊन त्याला रेस्क्यू करून सुरक्षितरित्या बाहेर काढलाय. लोहशिंगवे परिसरात बिबट्यांचा बंदोबस्त करण्यात वन विभागाला यश आलं असलं तरी अजूनही गावकऱ्यांच्या मनातील भीती कमी झाली नाहीये. दारणा काठावर बिबट्यांचा दिवसाढवळ्या वावर सुरूच असल्यानं आमच्या जीवावरचा हा बिबट्यांचा धोका कधी संपणार असा ग्रामस्थांचा प्रश्न मात्र कायम आहे. सनी काळे, nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.